काही दिवसापूर्वी करवीर तालुक्यातील पाचगाव येथील एका अल्पवयीन मुलीला कात्यायनी रोड दरम्यान आणत अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या संदर्भात जिल्ह्याभरात चर्चा झाली होती. आता पुन्हा हाच कात्यायनी रोड चर्चेत आलाय आणि चर्चेचा विषय आहे अत्याचाराचा प्रयत्न. करवीर पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मूळचा बेळगाव कारवार येथील गवंडी काम करणारा आणि सध्या सिद्धनर्ली तालुका करवीर येथील रहिवासी असलेल्या एका आरोपीनं कात्यायनी गावभाग महिलांसोबत असलेल्या एका 34 वर्षीय मतिमंद युवतीवर अत्याचाराचा प्रयत्न केला. पीडिता ही कात्यायनी गावभाग परिसर मुख्य रोड शेजारीच बसली होती. दरम्यान आरोपीनं तिला कोल्ड्रिंक देण्याचा बहाणा करत तिच्याशी जवळीक साधली आणि तिचा हात धरत अत्याचाराचा प्रयत्न केलाय. दरम्यान पीडिता जोरजोरात ओरडू लागली. यानंतर तिच्यासोबतच पण काही अंतरावर असणाऱ्या महिला तिच्या जवळ आल्या आणि पाहतात तर आरोपी हा पीडितेच्या समोरून उठून शेजारच्या उसात पळाला. यानंतर महिलांनी आरडाओरडा केल्यानंतर या रोडवरील काही युवक थांबले आणि उसात पळालेल्या आरोपीला बाहेर काढत बेदम मारहाण केली. काही दिवसाच्या अंतराने हा प्रकार पुन्हा घडल्याने अशा आरोपींना आळा कोण घालणार असा सवाल स्थानिक महिलांनी केला असून आरोपीला बाहेर काढत जमावाने आणि महिलांनी चांगलाच प्रसाद दिला असल्याचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यानंतर आरोपीला जमावाने करवीर पोलिसांच्या ताब्यात दिले असून या संदर्भात पंचनामा करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
मारली त्यानं आम्हाला बघून. हा, पोरग्यानं. मग आम्ही इकडनं पाठीमागं त्याच्या पळालो, त्या पोरगीला इथं आणून बसवली, थरथरत होती ती. पुढे गेल्या तर आम्हाला बघून पळाला. पाठवली, आम्ही त्या पोरग्याला धरायला गेलो. आम्ही रस्त्यानं गेलो, इथनं गेला तर तारावर उडी मारून तिकडे गेला. पब्लिक गाडी त्यांनी तिथे धरली त्याला.
पलीकडल्या बाजूला गेला का?
हा, या उसात गेला बाहेर.
मुलगी कुठे होती?
मुलगी इथं बसते रोज. रोज बसते. पोरगी आहे ती. होळी आहे, रोज इथं बसते. हा?
शेड आहे, शेड.
उसात आणली बाहेर.
कोण कोण गेलेलं?
आम्ही चौघी पाच जण होतो. आम्ही एक दोन तीन मुलगी आता गेल्या, घरला गेल्या जाता.
त्यांचं काय नाव?
मुलगीचं नाव काय? अरे कोणाचं?
लक्ष्मी आणि
लय बाई अत्याचार वाढायला लागले.
लई बाबा लई.
मॅच पडायला होत्या, मॅच पडायला.
खुली होई पोरगी वा.
रोडवर गर्दी, ऍक्सिडेंट झाला म्हणजे त्याला इथं आणून बसवले. रोडवर सगळी जमाली म्हणून इकडे आणून बसवले त्याला.
आपली ते
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.